यवतमाळातील घाटंजी वनपरिक्षेत्रात येणाऱ्या मोवाडा परिक्षेत्रातील एका शेतात बांधून असलेल्या गायीवर बिबट्याने हल्ला करून ठार केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. मोवाडा येथील हरिसिंग राठोड यांच्या शेतात ही थरकाप उडवणारी घटना घडली. राठोड यांनी शेतातील गोट्यात जनावरे बांधून ठेवली होती. रात्रीच्या सुमारास बिबट्या शेतातील गोट्यात शिरला आणि गायीवर हल्ला चढवीत गायीला ठार करून गोट्याच्या बाहेर शेताच्या दिशेने घेऊन गेला. ही थरकाप उडवणारी घटना उघडकीस आल्यानंतर याची माहिती वनविभागाला देण्यात आली. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळावर जाऊन पंचनामा केला आणि बिबट्यावर पाळत ठेवण्यासाठी शेतात ट्रॅप कॅमेरे लावले. घटनेच्या दुसऱ्या दिवशी ठार केलेल्या गायीला फस्त करण्यासाठी आलेला बिबट्या हा ट्रॅप कॅमेरामध्ये कैद झाला. सदर घटनेमुळे मोवाडा परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून या परिसरातील नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन घाटंजी वनपरिक्षेत्र अधिकारी चेतन निहारे यांनी केलं. तर बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी मोवाडा परिसरातील नागरिकांनी वनविभागाकडे केली आहे.